मलाही माहीत नव्हतं, कारण मी माझ्या अधिकाऱ्यांना विचारलं, अरे एवढी मोठी दरवाढ होते आणि आपल्याला काही माहिती नाही, त्याचा आणि याचा काय संबंध? तो लाभ दिलाय ती गोष्टच वेगळी आहे. ही भाडेवाढ जी दरवर्षी व्हायला हवी ती न करता 3 वर्षानंतर एकत्रितपणे केली, ती प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे ती झालेली आहे.
साहेब, भाडेवाढीबद्दल अजितदादांना माहिती नाही का?
ती
कारण अजितदादा म्हणतात की मुख्यमंत्री सोबत चर्चा करून ठरवू.
अजितदादांनी परवा नाही, मलाही माहीत नव्हती. याचं कारण असं आहे, मलाही आश्चर्य वाटलं, कारण मी माझ्या अधिकाऱ्यांना विचारलं, अरे एवढी मोठी दरवाढ होते आणि आपल्याला काही माहिती नाही, प्राधिकरण असतं. मी आता परिवहन मंत्री म्हणून जबाबदारी घेतली, एकच महिना झाला, परंतु एसटीच्या भाडेवाढीच्या संदर्भात किंवा धोरणात्मक निर्णय घेण्यासंदर्भात परिवहन प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली हे एक समिती असते, त्या समितीला ते अधिकार प्रदान केलेले आहे आणि त्या अधिकारामध्ये त्यांची परवाच्या दिवशी बैठक झाली होती 23 तारखेला दुपारी 4 वाजता आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी तो निर्णय घेतला. आम्हाला 24 तारखेला सकाळी जेव्हा तुमच्यासारख्या पत्रकारांचे फोन आले तेव्हा कळलं. मग मी सचिवांशी बोललो आणि त्यांनी सांगितले की साहेब आपण काल मंजूर केलेली आहे, परंतु 25 तारखेच्या मध्यरात्रीपासून ती लागू होईल.
सर, गेली अनेक
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.